तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण बघणार आहे महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट रस्ते. महाराष्ट्रातील संपूर्ण घाट मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, चला आपण सर्वप्रथम सुरू करू मित्रांनो महाराष्ट्रातील नंतर घाट. सर्वात प्रथम रामघाट हा कोल्हापुरी सावंतवाडीमध्ये आहे मित्रांनो. नंतर नंतर आंबोली घाट मित्रांनो कोल्हापुरी सावंतवाडीमध्ये आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फोंडा घाट फोंडा घाट हा संगमेश्वर कोल्हापूर इथे आहे मित्रांनो. त्यानंतर हनुमंते घाट हा कोल्हापूर कुडाळी कुडाळ इथे आहे मित्रांनो. नंतर कुरळ घाट हा नंतर कोल्हापूर विजयदुर्ग मित्रांनो इथे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बावडा घाट हा कोल्हापूर खारेपाटण इथे आहे मित्रांनो. आंबा घाट हा कोल्हापूर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. त्याच्यानंतर उत्तर तिवरा घाट हा सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो कुंभार्ली घाट हा सातारा रत्नागिरी जिल्ह्यात आहे मित्रांनो. हात लोट हात लोट घाट हा सातारा रत्नागिरी जिल्ह्यात आहे मित्रांनो.
उसे झगड़ा फर्स्ट
पार घाट हा सातारा रत् सातारा रत्नागिरी जिल्ह्यात आहे मित्रांनो.
उसने वो पचास मार्क का सवाल ही छोड़ दिया।
केळघरचा घाट मित्रांनो सातारा रत्नागिरी जिल्ह्यात आहे.
नहीं करेगा, बनाना होगा।
पसरणीचा घाट हा सातारा वाई जिल्ह्यात आहे. फिट्झ जिराल्डचा घाट महाबळेश्वर अलिबागमध्ये आहे मित्रांनो. पाचगणी घाट हा पोलादपूर वाई जिल्ह्यात आहे मित्रांनो. बोरघाट हा पुणे कुलाबा जिल्ह्यात आहे मित्रांनो. खंडाळा घाट हा पुणे पनवेल जिल्ह्यात आहे मित्रांनो. कुसूर घाट पुणे पनवेल जिल्ह्यात आहे मित्रांनो.
मैंने तुझे बताया था ना,
वरंधा घाट हा पुणे महाड जिल्ह्यात आहेत. रुपत्या घाट पुणे महाड जिल्ह्यात आहेत. भीमाशंकर घाट हा पुणे महाड जिल्ह्यात आहेत. कसारा घाट हा नाशिक ठाणे जिल्ह्यात आहे मित्रांनो. नाणेघाट हा अहमदनगर मुंबईत आहे मित्रांनो. तळघाट हा नाशिक ठाणेमध्ये आहे मित्रांनो.
क्या उन्हें क्लासिकल डांस बहुत पसंद है?
माळशेज घाट हा ठाणे पुणेमध्ये आहे मित्रांनो. आणि सारस सास सारसचा घाट हा सिरोंचा चंद्रपूर जिल्हा आहे मित्रांनो.
मैंने तो कोई और गाना सुना था, आ,
तर मित्रांनो, हे आपण महा महाराष्ट्रातील संपूर्ण घाट बघितले आहे मित्रांनो.
ये तो नरसिम्हा स्वामी है ना?
तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व आणखी नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून टाका.